दुसरा प्रश्न आहे तुमचा मराठा क्रांती.
साताऱ्यामध्ये काही माणसं अशी आहेत, मी तुम्हाला मध्येच थांबवतो. आता माणसं म्हणली की आमच्या घराचं दार कधी बंद नसतं, असं म्हणतात. शनी शिंगणापूरमध्ये काय कुलूप नाही आहे, कड्या नाही आहेत, पण साताऱ्यामध्ये दाभोळकरांचं एक घर आहे की ज्या घराचं नावच आहे या. गेट उघडून आत गेलं की तिथे लिहिलं या, दार आतून उघडेच आहे. अशी पण सातारकर आहेत.
खरंय.
मगाशी मी चुरगे साहेब जरा जवळ बसा माझ्या, 8 विद्यार्थी मगाशी मला सांभाळते आले, आता एक 9वा आलाय, ती जरा सांभाळणं अवघड आहे. पण मी त्यांना
त्यांनी फॉर्म वेळेत भरलाय, परंतु कार्यक्रमाला उशीर आलेत, तरी आपण त्यांचा सन्मान करूयात.
तरी
मी बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे नितीन माने यांना विनंती करते की आपण रोप देऊन त्यांना सन्मानित करूयात. अभिजित बिचुकले. हां, सगळं म्हणायचंय तुम्ही, आम्ही तुमच्या हवाली मंच केलाय आणि तुम्ही म्हणणार ते जनता ऐकतीये.
झालं झालं, सुरू झालं.
धन्यवाद प्रभावळकर सर. पुढे चर्चा चालू राहू दे.
9व्या विद्यार्थ्याची सुरुवात झाली होती, नामी काफी आहे. पण अभिजित तुला पहिल्यांदा सांगतो, नाव त्यांनी घेतलं त्यामुळे घेतलं होतं. प्रत्येकाचं नाव, आपण कुठल्या पक्षाकडून उभं राहणार आहे, आघाडीकडून उभं राहणार आहे, आपलं चिन्ह काय,